नमस्कार मंडळी, मी अलिशा स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अंड्याचं omlette बनवणार आहोत. हे omlette झटपट तयार होतं. याच्यामध्ये लागणारं साहित्यसुद्धा खूप कमी प्रमाणात आहे, जे की घरात सहज उपलब्ध असतात. हे omlette झटपट तयार होतं व चवीला खूप छान लागतं. तर चला रेसिपीला आता सुरुवात करूया. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता मीडियम साईजचे मी इथे दोन कांदे घेतलेत. कांद्याला सुद्धा छानपैकी बारीक कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने कांदेसुद्धा छान असे बारीक कट झालेत. आता कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीला स्वच्छ धुवून तिलासुद्धा मी बारीक कट करून घेतलेले आहे. दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोला सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे, मगच त्याला असे कट करायचे. टोमॅटोसुद्धा बारीक कट केलेले आहेत. omletteसाठी लागणाऱ्या भाज्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. आता एका बोलमध्ये मी अंडी हे काढून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे अंडी काढून घेत आहे. टोटल मी इथे पाच अंडी घेतलेली आहेत. आता या ठिकाणी अंडी फेटून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने अंडी फेटून घेते आहे मी. सगळे व्यवस्थित अंडे फेटले गेले पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपले सगळे अंडे फेटले गेलेत. आता इथे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. त्याच्यानंतर बारीक कट केलेली आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीला आधी स्वच्छ धुवून घ्यायचं, मगच बारीक कट करायची आहे. बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. कांदा टोमॅटो घातल्यामुळे omletteला चव खूप छान येते. omletteची चव अजूनच वाढते. आता या ठिकाणी मी दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेतली. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्ही थोडं अजून तिखट खात असणार तर लाल मिरची पावडर अजून जास्त घातली तरी चालेल. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळे मसाले व्यवस्थित एकत्र करून घेते. असं छान असं याला फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकसारखे याला फेटल्यावरती ह्यात घातलेले मसाले छान एकजीव होतात. हे बघा, साधारण दोन मिनिट लागतात याला मिक्स करायला. ही झटपट तयार होणारी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे बघा, omletteचं बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने छान कलर पण आलेला आहे. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा. पॅन गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यावरती तयार केलेलं मिश्रण याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. गोल आकारात हे सगळं स्प्रेड करायचं, म्हणजे आपलं omlette छान असं गोल तयार होईल. हे बघा, एकसारखं याला व्यवस्थित करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम हा स्लो करून घ्यायचा यावेळेस. हे बघा, आता मी इथे झाकण ठेवून याला फक्त काही सेकंदासाठी वाफवून घेते आहे. आता हे omlette आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी एका चमच्याच्या मदतीने omlette पलटी करून घेतलेलं आहे. आपलं omlette तयार झालेलं आहे. एका चपातीवरती मी हे omlette काढून घेत आहे. हे बघा, झटपट आपलं omlette तयार झालेलं आहे. हे omlette तुम्ही असंही खाऊ शकतात किंवा टोमॅटो केचपसोबत किंवा ग्रीन चटणीसोबत किंवा मेयोनीजसोबत तुम्ही हे omlette खाऊ शकतात किंवा असंच खाल्लं तरी चालेल. हे बघा, omlette किती छान झालं आहे, तुम्हाला दाखवून देते. झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते, नक्की ट्राय करा. तुम्ही हे omlette नुसतं चपातीबरोबर खाल्लं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने एक चपातीचा तुकडा घेतला, omletteचा तुकडा घेतला, असं घेतलं आणि खाल्लं तरी चालेल. नाहीतर सगळ्यात सोपं म्हणजे याचा छान असा रोल करून घ्यायचा. या रोलला मस्त असं मध्यभागी कट करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपला omlette रोलसुद्धा तयार होऊन जातो. मग तर चला मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यासाठी पुन्हा असेच छान छान नवीन रेसिपी घेऊन येईल. पुन्हा भेटू, धन्यवाद.